भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar, Shrikant Jichkar, प्रफुल्ल पटेल यासारख्या दिग्गजांना आणि काही राजकारणात मुरलेल्या नेत्यांना लोकसभेच्या निवडणुकीत आश्चर्यकारकरित्या पराभव स्वीकारायला लागला तो मतदारसंघ म्हणजे भंडारा गोंदिया. विदर्भाच्या एका शेवटच्या टोकाला असणाऱ्या या मतदारसंघात प्रफुल्ल पटेल, नाना पटोले यासारखी राजकारणाच्या पहिल्या फळीतील नेत्यांचा वावर असतो. आधी काँग्रेस, मग राष्ट्रवादी आणि हल्ली भाजपकडे असणाऱ्या भंडारा गोंदियात विद्यमान खासदार Sunil Mendhe यांना सलग दुसऱ्यांदा लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आले. तर काँग्रेसने सर्वांना धक्का देत डॉक्टर Prashant Padole यांना तिकीट दिलं. मेंढे विरुद्ध पडोळे अशी लढत फिक्स ठरवलेल्या भंडारा गोंदियाच्या पुढचा खासदार कोण? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या आजच्या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांना म्हटलं जातं त्या बाबासाहेबांनी स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीत म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न साली आपल्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशन पक्षाच्या तिकिटावर मुंबई प्रांतातून निवडणूक लढवली. मात्र काँग्रेसच्या नारायणराव काजरोळकरांनी त्यांचा पराभव केला. हा उभ्या देशासाठीच मोठा धक्का होता. यानंतर आंबेडकर राज्यसभेतून संसदेत गेले, मात्र त्यांना लोकसभा लढवायची होती. त्यामुळे दोनच वर्षात लागलेल्या भंडारा लोकसभा पोटनिवडणुकीत ते उभे राहिले आणि आश्चर्य म्हणजे याही निवडणुकीत काँग्रेसने आंबेडकरांचा पराभव केला. ही गोष्ट आहे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची. एकोणीसशे बावन्न साली अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप अशा तिन्ही पक्षांचा दबदबा राहिलाय. दोन हजार नऊ ला मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर भंडाऱ्यातील सात तर गोंदियातील आठ तालुक्यांनी मिळून हा नवीन मतदारसंघ अस्तित्वात आला आणि अगदी नव्यानेच झालेल्या दोन हजार नऊ ची निवडणूक राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल यांनी गाजवली. त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या असणाऱ्या नाना पटोले यांनी तगडी फाईट दिली खरी, पण विजय अखेर राष्ट्रवादीचाच झाला. मात्र दोन हजार चौदा येईपर्यंत मतदारसंघात बराच उलटफेर झाला. भाजपच्या बाजूने बदलतं वारं पाहून नाना पटोलेंनी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला आणि खासदारकीचं तिकीटही मिळवलं. यावेळेस मात्र त्यांनी जुन्या पराभवाचा वचपा काढला आणि राष्ट्रवादीतील दिग्गज समजल्या जाणाऱ्या प्रफुल्ल पटेल यांना पराभवाला तोंड द्यावं लागलं. मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून झालेल्या वादानंतर नाना पटोले यांनी भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वासह खासदारकीचा तडकाफडकी राजीनामा दिला आणि पुन्हा या जागेवर नवा ट्विस्ट आला. पटोले पुन्हा काँग्रेसवासी झाले. भंडारा गोंदियाच्या जागेवर पोटनिवडणूक लागली. यावेळेस राष्ट्रवादीकडून मधुकर कुकडे निवडणुकीच्या रिंगणात उतरले.
यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी कुकडेंसाठी एक दिलाने लढली आणि यात भाजपचे हेमंत पटले यांचा पराभव झाला. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये ही जागा पुन्हा भाजपकडे गेली आणि राष्ट्रवादीचे नाना पंचबुद्धे यांना धूळ चारत Sunil Mendhe यांनी आपला करिश्मा दाखवला. सध्या भाजपचे Sunil Mendhe भंडारा गोंदिया लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत. भंडाऱ्याचे नगराध्यक्ष असलेल्या मेंढेंवरती पक्षानं दोन हजार एकोणीसला विश्वास टाकला, तो त्यांनी सार्थही करून दाखवला. मेंढे स्वतःला कारसेवक असल्याचं सांगतात. बावीस जानेवारीला रामलल्ला प्रतिष्ठानाच्या दिवशी मेंढे यांनी राम रथयात्रा काढून मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून येणाऱ्या निवडणुकीत प्रचार करण्यावर मेंढे यांचा भर असेल हेच यातून दिसतं. दुसरीकडे मतदारसंघाच्या डेमोग्राफी बद्दल बोलायचं झालं तर मतदारसंघात कुणबी समाजाचे सर्वाधिक मतदार आहेत. त्या पाठोपाठ पोवार समाज, तेली समाज आणि नंतर अनुसूचित जाती यांचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं आढळून येतं. त्यामुळे मराठा कुणबी कार्ड या मतदारसंघात कळीचा मुद्दा ठरणार आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर मोहाडी, भंडारा, साकोली अशा तीन आणि गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव, तिरोडा आणि गोंदिया अशा तीन विधानसभा मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय. पक्षीय बलाबलाचा विचार केला तर तुमसर मोहाडीमधून राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे, भंडाऱ्यातून अपक्ष उभे असलेले मात्र शिंदे गटाला खुला पाठिंबा देणारे नरेंद्र भोंडेकर आणि साकोलीतून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले विद्यमान आमदार आहेत. दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथे राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल समर्थक मनोहर चंद्रिकापुरे, तिरोडा मतदारसंघात भाजपचे विजय रहाटगाले आणि गोंदियात अपक्ष विनोद अग्रवाल विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे एकूणच पाहायचं झालं तर मतदारसंघात राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदे गट यांची संमिश्र ताकद आहे. त्यात भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात प्रफुल्ल पटेल फॅक्टर महत्त्वाची भूमिका येत्या काळात बजावणार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांसोबत आलेल्या आणि पक्षातील वरिष्ठ नेते असणाऱ्या पटेलांची भंडारा गोंदियात मोठी ताकद आहे. त्यांना मानणारा वर्गही मोठा आहे. याच्याच जोरावर दोन हजार नऊ ला ते या मतदारसंघातून विक्रमी मताधिक्यांनी निवडून आले होते. या जागेवर भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी तगडी फाईट पाहायला मिळायची, त्या पाठीमागेही प्रफुल्ल पटेल यांचाच मोठा वाटा असायचा. त्यामुळे पटेल आता महायुतीचे झाल्यामुळे नाना पटोले यांना महाविकास आघाडीकडून या जागेवर पुरता जोर लावावा लागणार आहे. विद्यमान खासदार Sunil Mendhe यांनी पुन्हा तिकीट मिळावं यासाठी आधीच मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे.
सोबतच भाजपचे माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनीही खासदारकीची इच्छा बोलून दाखवली होती. राष्ट्रवादीचे बाहुबली नेते प्रफुल्ल पटेल यांच्या तर हक्काची ही जागा राहिली आहे. त्यामुळे तिकीट कोणाला मिळणार याचं उत्तर युतीने चांगलंच गुलदस्त्यात ठेवलं होतं. मात्र अखेर Sunil Mendhe यांनाच तिकीट रिपीट करत भाजपने त्यांच्यावरील विश्वास कायम ठेवला. दुसरीकडे महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेस पक्षाने उमेदवारांची चाचणी करण्याच्या दृष्टीने लोकसभा लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवून घेतले. त्यात भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्यातून सुमारे पंचवीस व्यक्तींचे अर्ज काँग्रेसकडे आले. या दोन जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांची पाहिजे त्या प्रमाणात सध्या ताकद नाही. त्या तुलनेत काँग्रेसचा मतदार या क्षेत्रात मोठा असल्याने ही जागा काँग्रेसला सुटणार हे फिक्स होतं. झालंही तसंच. तब्बल पंचवीस वर्षानंतर पंजा या चिन्हावर काँग्रेसकडून या मतदारसंघात उमेदवार जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला. भंडारा गोंदिया लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाने भंडारा येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांनी युक्रेन येथून वैद्यकीय शिक्षण घेतलं असून कोरोना काळात केलेल्या कामांमुळे ते मतदारसंघात चर्चेत राहिले होते. त्यामुळे मेंढे वर्सेस पडोळे या लढतीत खासदारकीच्या गुलालाचा मानकरी कोण? तुमचा कौल कोणाला? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.